Navra Maza Navsacha दोन या चित्रपटाचे एक गाणं रिलीज झालेलं आहे बघा, ज्याचं की नाव आहे डम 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 डमरू वाजे असं या गाण्याचं नाव आहे बघा. आता गाण्याचं नाव जसं आहे तसं या गाण्याने देखील डमरूच वाजवून टाकलं आहे बघा. कारण की ना मला त्या गाण्याचे लिरिक्स आवडले ना, त्या गाण्यामध्ये मला एक वेळेस लिरिक्सही आवडले असं म्हणेल मी, परंतु ज्या गाण्यामध्ये त्यांनी सिनेमॅटोग्राफी यूज केलेली आहे आणि जी एडिटिंग यूज केलेली आहे ती नाईंटीजपेक्षाही गेलेली आहे मी असं म्हणेल. नाईंटीजपेक्षा तरी नाईंटीजमध्ये तरी याच्यापेक्षा बेटर होतं मी असं म्हणेल. कारण की मला ते कत्तेच आवडलं नाही बघा. खरंच सांगतो मी, आता मी काय मला वाईट नाही म्हणायचं, तुम्ही मराठी मराठी इंडस्ट्रीला खराब नाही ठरवायचं किंवा नवरा माझा नवसाचा दोन एक इतक्या वर्षानंतर खूप चित्र चित्रपट येत आहे, त्याला काही खराब करायचं नाही. मी स्वतः खूप एक्सायटेड आहे, मला स्वतः वाटत आहे की खूप चांगला असावा चित्रपट, परंतु त्यांनी जे ते केलेलं आहे ना बघा, खरंच सिरियसली मला आवडलं नाही. सचिन पिळगावकर म्हणत होते की आदर्श शिंदे आणि त्यांनी गायलेलं एक गाणं आहे जे की खूप भारी आहे, परंतु मला तर काही भारी वाटलं नाही बघा. खरंच लिरिक्स वाईज असेल किंवा म्हणण्यावाईज ते चांगलं असेल, परंतु जे व्हिज्युअल्स दिसले आणि जे एडिटिंग दिसली त्यावरून तर मी थक्क होऊन गेलो की अशा प्रकारे डायरेक्शन सचिन पिळगावकर करतील म्हणून. जाऊ द्या, तुम्हाला कसं वाटलं कसं नाही तुम्ही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.